खासदारांच्या निलंबनाबाबत शरद पवारांचं मोठं वक्तव्य, उपराष्ट्रपतींकडे संसदीय कार्यपद्धतीत लक्ष देण्याची मागणी. नवी दिल्ली लोकसभेत खासदार सुप्रिया सुळे यांच्यासह एकशे एकेचाळीस खासदारांचे निलंबन करण्यात आलेलं आहे. खासदारांच्या निलंबनानंतर लोकसभेत विरोधक चांगलेच आक्रमक झाले आहेत. या पार्श्वभूमीवर शरद पवार यांनी राज्यसभेचे सभापती जगदीप धनखड यांना पत्र लिहिलं आहे. संसदीय कार्यपद्धती आणि परंपरा, लोकशाही मूल्यांची अखंडता राखण्यासाठी या मुद्द्याकडे लक्ष द्यावे अशी मागणी शरद पवार यांनी केली आहे. शरद पवार म्हणाले की गॅलरीतून सभागृहात उडी मारणं, प्रवेश करणं, गॅस सोडायचा प्रयत्न करणं यापेक्षा गंभीर गोष्टी याआधी झालेल्या नाहीत का? कारण विशेषतः दोन हजार एकमध्ये संसदेवर दहशतवाद्यांनी हल्ला केला त्या दिवशी ही घटना घडली होती. हे अत्यंत चिंताजनक आहे. सरकार केवळ विधान करण्यास टाळाटाळ करत नाही, तर या संदर्भात स्पष्टीकरण मागत असलेल्या संसद सदस्यांवर निलंबनाची कारवाई करत आहे, खेदजनक आहे. खासदारांवर कारवाई करणं हे संसदेच्या जबाबदारी आणि निष्पक्षतेच्या तत्वाच्या विरोधात आहे. खासदारांना अशा बाबतीत स्पष्टीकरण मागण्याचा पूर्ण अधिकार आहे. मला तर असंही समजलं की जे सदस्य त्या सगळ्या गोंधळात सहभागी नव्हते त्यांच्यावरही निलंबनाची कारवाई करण्यात आलेली आहे. त्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे की संसदीय कामकाज पद्धती व लोकशाही मूल्य अबाधित राखण्यासाठी आपण या प्रकरणात लक्ष घालावं, असं शरद पवार यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Delhi.